जस्टिस मारणे, महाजन साहेब, प्रमुख न्यायाधीश, पुणे जिल्हा court, Shri Sharma, registrar, Bombay high court, Digambar Nikam साहेब, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य न्यायालयीन कर्मचारी महासंघ, श्री योगेश पवार, अध्यक्ष, पुणे जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना, श्री Mahesh Almale, उपाध्यक्ष, पुणे जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना, Shri Khamkar, president, Pune bar association, इतर कार्यकारिणी सदस्य, उपस्थित न्यायाधीश, पुणे जिल्हा कोर्ट, उपस्थित सर्व पदाधिकारी व कर्मचारी. प्रथम मी आपल्या सगळ्यांची आभारी आहे की आपण मला बोलवलं ह्या कार्यक्रमासाठी. आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा या 21व्या पुणे जिल्हा कर्मचारी संघटनाचा 21वा वर्धापन निमित्ताने. आपल्याला माहीत आहे, मी माहीत आहे की नाही मला माहीत नाही, पण पुणे तर माझं माहेरघर आहेच, पण तसंच माझी पहिली प्रॅक्टिस मी जिथे सुरू केली हे पुणे डिस्ट्रिक्ट कोर्ट. त्यामुळे जसं माने साहेबांनी सांगितलं, भाऊसाहेब हा कॉमन शब्द होता. त्या सगळ्यांना कुठेही काम करायचं असेल, नाव माहीत नसेल तरी, आणि त्यांनी पण ॲक्सेप्ट केलेलं आहे की आपण आपलं नाव भाऊसाहेब आहे. आता मला माहीत नाही बदलले की नाही, पण होतं. आज आपण हा एवढा भव्य सोहळा ऑर्गनाईज केलेला आहे. नारंगी गुलाबी फेट्यानी सगळे उपस्थित आहात. खरंच आनंद वाटत आहे की तुम्हाला एक दिवस जो वर्षातून मिळतो तो आपण इतका सुंदर रीतीने सगळं ऑर्गनाईज केलं एवढ्या सुंदर हॉलमध्ये. खरंच आपलं सगळ्यांचं कौतुक, ऑर्गनायझर्सचं कौतुक. आपल्याला जसं माहिती आहे आणि जसं माने साहेब अगोदर बोलले, आपले सगळे प्रश्न हे रजिस्ट्रार शर्मा साहेबांनीच उत्तरं त्याची दिलेली आहेत. पण हे आश्वासन नुसतं आश्वासन त्या पद्धतीने नाही आहे, पण खरं आश्वासन आहे आणि ते पूर्ण करतील ही माझी अपेक्षा आहे. आणि तुमचे इश्यूज सगळे ते जे काय आहेत, जे मांडलेले आहेत सगळ्यांनी, ते ते घेतील आणि पूर्णपणे त्याचं ते सगळे ॲड्रेस होईल अशी नक्कीच मला खात्री आणि अपेक्षा आहे. जसं त्यांनी सांगितलं, कमिटीज ऑलरेडी फॉर्म झालेल्या आहेत, सगळे तुमचे प्रश्न त्यांनी मांडलेत त्या कमिटीपुढे आणि जसं कमिटीला वेळ मिळेल ते बरोबर ते प्रश्न तुमचे सगळे नक्कीच तुम्हाला जशी आशा आहे त्याप्रमाणे होईल अशी माझी खात्री आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की काम किती वाढलेलं आहे. जसं न्यायाधीश लोक एका कोर्टाचं काम न करता 2-3 कोर्टाचे कामं करत आहेत, कारण नंबर कमी आहे, तसंच आपण पण त्याच पद्धतीने जास्त काम करत आहात आणि ह्याची आम्हाला सगळ्यांनाच जाणीव आहे. किती स्ट्रेस आहे ह्याची पण जाणीव आहे. पण आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण एक वेगळ्या स्वरूपाचं काम करत आहोत. आपण न्याय घटकेचं एक खूप महत्त्वाचा घटक आहोत. ट्रायल कोर्टमध्ये पहिली न्यायदानामध्ये जेव्हा जी एक पार्टी येते तेव्हा त्याचं पहिलं इंटरॅक्शन कोणाशी होतं ते ट्रायल कोर्टशी होतं आणि ट्रायल कोर्टमध्ये कोणाशी होतं तर तुमच्या सगळ्यांबरोबर होतं. त्याच्यामुळे तुमच्याकडनं नक्कीच खूप अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा तुम्ही म्हणजे अगदी कटोटीने करता आणि पार पाडताही म्हणजे तुम्हाला पार पडायला पण पाहिजे ती, कारण एक सामान्य माणूस जेव्हा येतो कोर्टात त्याला खूप अपेक्षा असते कोर्टातून. त्यामुळे ते काही जजेसना पहिलं भेटत नाही तर आपल्या सगळ्यांना भेटतात. त्यामुळे आपण त्यांच्याशी कसं बोलावं, कसं वागावं हे खूप महत्त्वाचं आहे. ते पीडित असतात हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजे. त्यांना काय काय कशा पद्धतीने तिकडे कोर्टाची पायरी चढावी लागते हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. आपण कसं बोलतो हे आपल्यावर आहे, कारण शेवटी आपण कधी तुटक आपण आपला स्ट्रेस असू शकतो, पण त्याचा राग किंवा त्या स्ट्रेसचं पार्टीवर काढणं हे उचित नाही. काय होतं काय कायला आपण शेवटी आपण ह्युमन बिंग्स आहोत, आपल्याकडनं काय काय चुका होऊ शकतात, पण एक लक्षात घ्या, आपण त्यांच्या जागी असतो तर आपण काय अपेक्षा केली असती त्या लोकांकडनं, तसं वागावं एवढंच माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना.
मेंटल हेल्थचं आत्ता आपण ऐकलं तर मला नेहमी वाटतं की मेंटल हेल्थ हे खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी काउन्सिलरची अपॉइंटमेंट करायला पाहिजे प्रत्येक कोर्टात स्टाफला, फिमेल स्टाफला, कारण फिमेल स्टाफला घरचं बघणं, कामाचं बघणं, हे दोन्ही असं मल्टीटास्किंग करायला लागतं. मुलं असतात लहान घरी, त्याच्यामुळे मेंटल हेल्थ काउन्सिलर, आता मी शर्मा साहेबांशी बोलली की दर आठवड्याला जर आपल्याकडे आपण एखादा काउन्सिलर केलो ज्याच्याकडे काय काय आपल्याला असतो, मुलांचा स्ट्रेस असतो की कसं हँडल करावं. आमच्याकडे आलेले इश्यूज आणि स्टाफ पण आमच्याकडे आलेला आहे, म्हणून आम्हाला माहिती आहे की मेंटल हेल्थ इश्यूज खूप महत्त्वाचं असतात. एखादा मुलगा दहावीत आहे, त्याला he is going on the wrong track, तर मग आईला किंवा वडिलांना माहीत नाही की कसं ते परत मार्गी आणावं त्या मुलाला किंवा मुलीला. अशा वेळी काउन्सिलर, इन हाऊस काउन्सिलर कोर्टात असणं गरजेचं आहे. म्हणून मी आता रिक्वेस्ट केलं आहे शर्मा साहेबांना की आपण एक काउन्सिलर डिस्ट्रिक्ट कोर्टात अपॉइंट करूया. We will start आठवड्यातून एकदा. म्हणजे कुठल्याही कर्मचारीला काही इश्यूज, काही प्रॉब्लेम्स आले तर एक माणूस ज्याच्याकडे आपण फ्रीली बोलू शकतो आपले issues and who can help us resolve. तर आपण ते पण लवकरात करू, म्हणजे तुम्हाला त्या दृष्टीने एक हेल्प मिळेल. आणि जर वाटलं की अजून ऑफन ते काउन्सिलरची गरज आहे तर मग आपण पहिलं एक आठवड्यातून एकदा मग आपण वाढवू शकतो, त्याच्याबद्दल वाद नाही. आणि DLSAकडनं आपण त्या दृष्टिकोनातून करून घेऊ. महाजन साहेबांनी पण आपल्याला असिस्टन्स द्यावा DLSA सेक्रेटरीचं कडनं, म्हणजे मग आपण चांगला काउन्सिलर अपॉइंट करूया. जसं मी म्हटलं की काम तर खूपच असतं, त्याच्यामुळे एक इन्सेंटिव्ह म्हणून आपल्याला असं जर करता आलं आहे की नाही मला माहीत नाही, पण best employee of the month ही संकल्पना आपण जर ठेवली तर सगळ्यांना स्फूर्ती येईल जास्त काम करायला. आणि तो नोटीस बोर्डवर ते लावायचं, best employee of the month. म्हणजे प्रत्येक कॅटेगरीजमधनं बेस्ट एम्प्लॉई केलं की ते ऑटोमॅटिकली ते सगळ्यांना वाटतं की आपलं पण नाव त्याच्यावर त्या बोर्डावर यायला पाहिजे. तर अशा दृष्टीने आपण काहीतरी स्टेप्स घेऊया. महाजन साहेब, आपण त्या दृष्टिकोनातून बघा, एक बोर्ड म्हणजे प्रॉमिनंट प्लेस JMFC कोर्टात बेस्ट एम्प्लॉई, सिव्हिल कोर्टात, सेशन्स कोर्टात. त्यामुळे एक इन्सेंटिव्ह, एक feeling of I am doing well, मी अजून करीन काहीतरी चांगलं, आणि बाकीच्यांना पण एक स्फूर्ती मिळते की आपलं पण नाव त्या बोर्डावर पाहिजे. त्यामुळे ते आपण एक काहीतरी तशी एक काहीतरी नसेल नाही आहे असं I take it की आपण सुरू करूया. जसं मी म्हटलं, न्यायदानाची पहिली पायरी ट्रायल कोर्ट आहे आणि तुम्हीच सगळे कर्मचारी त्या फर्स्ट इंटरफेस आहात त्या प्रायव्हेट लिटिगंट बरोबर. तेव्हा आपण सगळं काम विथ इंटेग्रिटी हे करावं हे अपेक्षा आहे. गोपनीयता राखावी ही सर्वात आणखीन एक महत्त्वाची बाब आहे, कारण गोपनीयता ही म्हणजे इकडचं तिकडे आणि तिकडचं इकडे, म्हणजे that confidentiality has to be maintained. आता पहिले असं असायचं की कोणी विचारलं काय झालं त्या केसमध्ये, आम्हाला माहीत नाही. आता असं वाटतं, असं नाही होता कामा. गोपनीयता कुठली ह्या कोर्टात खूप महत्त्वाची आहे. तुमचा रोल हा खूप वेगळा आहे, त्याच्यासाठी तुमची अपॉइंटमेंट झालेली आहे. असामान्य काम आहे असं म्हटलं तरी चालेल आणि हे तुम्ही काम यशस्वीपणे पार पाडाल अशी पण मला खात्री आहे. आता छोट्या छोट्या गोष्टी असतात पण ते लिटिगंटसाठी खूप महत्त्वाचे असतात. जसं अपलोडिंग ऑफ रोजनामा. रोजनामा हा दररोज अपलोड केलाच पाहिजे. काय त्याच्यात 2-3 सेंटेन्सेस असतात त्या केसमध्ये. ऑनलाईन आहे ना, पार्टीला माहिती पाहिजे बस काय, इतकं सोपं झालंय. त्यामुळे रोजनामा अपलोड लगेच त्या दिवशीच केला पाहिजे. तसंच ऑर्डर्स, कारण माझ्या लक्षात आलेलं आहे की आता अँटिसिपेटरी बेल रिजेक्ट झाला, तर अँटिसिपेटरी बेल म्हणजे महत्त्वाचं आहे, कारण इंटरिम रिफ्यूज केलेला आहे, तर for reason separately recorded rejected. पण त्याच्यामुळे वरती हायकोर्टमध्ये त्या पार्टीला यायला लगेच येत आहे. तर 10 दिवसांनी जर तुम्ही ते ऑर्डर रिजेक्शनची घातली तर तो हायकोर्ट विचारतं कुठे ऑर्डर दाखवा तरी आम्हाला, रिजेक्ट झालंय, कशावरनं आम्ही समजायचं. त्यामुळे अँटिसिपेटरी बेल, इंटरिम रिलीफ, इंजंक्शनचे असो काही असो, रिजेक्टेड, अलाउड जे काय असेल ते अपलोड केलंच पाहिजे. तिसरं आणि महत्त्वाचं is witness deposition.
विटनेस डिपोजिशन पण त्याची तर सोय आहेच अपलोड करायची. लगेच केलं अपलोड तर क्रॉस एक्झामिनेशनसाठी पार्टीला सोपं जातं. पहिलं कसं जुन्या काळात लिहिलेलं असायचं, लगेच कोर्टात दिलं जायचं, पण आता ऑनलाईन अपलोड करतो तर ते एक विटनेस डिपोजिशन पण लवकर केलं पाहिजे. हे तुमच्या दृष्टीने पण जितकी तुम्ही कामं पटकन करू शकाल तितकं तुमच्या दृष्टीने पण चांगलं. तुम्हाला ती म्हण माहीतच असेल, कल करे जो आज कर, आज करे सो अब. त्यामुळे हे पोस्टपोनमेंट कल्चर आपण कुठेतरी थांबून ह्या गोष्टी ज्या क्लायंटला लागतात वरती चॅलेंज करायला ऑर्डर किंवा त्याच्या केससाठी हे तुरंत आणि लगेच केलं पाहिजे. आपण म्हणजे पिरियॉडिकली आपण भेटू शकता प्रत्येक डिस्ट्रिक्ट, आता सगळे कानाकोपऱ्यातून सगळे आलेले आहेत, पण एक छोटीशी एक तुमची एखादी मंथली सॅटर्डे मीटिंग, एक गप्पा गोष्टी की काय आपण कसं इम्प्रूव्ह करू, काय त्रुटी येतात, म्हणजे तुम्ही त्या जजला सांगू शकता. असे मीटिंग्स पण तुम्ही घेऊ शकता. आपण स्वतःची आत्मपरीक्षा करू शकता, कसं काय कुठं आपण स्वतःचं मूल्यांकन करू शकता की कुठं आपण कमी पडतोय, काय आपल्याकडनं चुकतंय. सतत जसं जजेसना सतत शिकायला लागतं, अपग्रेड करायला लागतं नॉलेज, तसंच तुम्हाला पण अपग्रेड स्वतःचं नॉलेज करणं गरजेचं आहे. म्हणून महिन्यातून एकदा, 2 महिन्यातून एकदा तुम्ही जितकी तुमची संघटना आहे छोटे छोटे मीटिंग्स घेऊन थोडंसं अपग्रेडेशन केलं पाहिजे. आणि जसं मी म्हटलं की तुमची ही सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे की आपण नैतिक मूल्य आणि तत्व जपणं, ती तुम्ही केलीच पाहिजे आणि करता अशी माझी खात्री आहे. आज आपण सगळे एवढ्या मोठ्या नंबरनी जमला आहात आणि हा सोहळा जो आहे तो ऑर्गनाईज केलेला आहे. त्याच्यात जसं आम्ही म्हटलं, माने साहेबांनी आणि मी, registrar is the most important over here for y'all. <laughs> त्यांची तुमची तुम्ही आणि रजिस्ट्रार, कारण तुमचं इंटरॅक्शन जास्त रजिस्ट्री बरोबर येतं आणि ते तुमची सगळी जे तुमचे प्रश्न असतील ते पहिले त्यांच्याकडे येतात, मग आमच्याकडे. त्याच्यामुळे त्यांनी आश्वासन तुम्हाला दिले आणि ते करतील, केलेलं आहे आणि पुढे लवकर तुमचे जे काही इश्यूज असतील ते रिझॉल्व्ह होतील ही माझी खात्री आहे. आपण सगळे आम्हाला बोलवलं आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने, मी आपली आभारी आहे. धन्यवाद. Thank you.